मीरा भाईंदर महानगरपालिकेची निवडणूक 15 जानेवारी रोजी आहे आणि मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रातील निवडणुकीला उभे राहिलेल्या माझ्या 81 उमेदवाराला घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे आणि आदरणीय रामाचा, आदरणीय हनुमानाचा आशीर्वाद घेऊन मी प्रचाराला सुरुवात करतोय. प्रामुख्याने हेच ते मंदिर आहे हनुमानाचं. या मंदिरावर कारवाई करण्याची प्रक्रिया चालू होती आणि आमच्या काही लोकांनी येऊन हे मंदिर वाचवलं. मी स्वतः या ठिकाणी येऊन हनुमान चालिसा वाचली होती आणि त्यामुळे आम्ही आता विडा उचललेला आहे की जी लोक मीरा भाईंदरचे स्थानीय नेते हे हनुमानाचं मंदिर तोडायला निघालं होतं, ते मंदिर आम्ही आता वाचवणार. मंदिर हमही बचाएंगे.
सर, काय सांगणार आहे? काल महिला मेळावा झाला आणि प्रेक्षा नाईक जे प्रेक्षा सरनाईक ते बिन याचं जिंकून आले, त्याच्या संबंधात काय सांगणार आपण?
नाही, परीक्षा सरनाईक बिनविरोध निवडून नाही आली.
सर, बातमी तर तशीच चालली आहे.
हनुमान प्रताप सरनाईक हनुमानाप्रमाणे आता आम्ही त्यांना प्रयत्न केला होता की नरेंद्र मोदीजींच्या सरकारमध्ये शिवसेनेला मानाचं स्थान दिलेलं आहे. दिल्लीमध्ये, केंद्रामध्ये आमचं महायुतीचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला मानाचं स्थान दिलं आहे. प्रताप सरनाईकना या मीरा भाईंदर शहराचा आमदार म्हणून चौथ्यांदा निवडून आला म्हणून मंत्री बनवलं एकनाथ शिंदे साहेबांनी. आम्ही सोबत आहोत महाराष्ट्रामध्ये. मीरा भाईंदरमध्ये सुद्धा महायुती व्हावी ही आमची प्रामाणिक इच्छा होती, तरी सुद्धा आमचा अपमान करून आम्हाला त्यांच्या कार्यालयामध्ये, भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये त्यांनी बसवून ठेवलं. मी काही नरेंद्र मेहताच्या कार्यालयात गेलो नव्हतो. भारतीय जनता पक्ष जो आमचा समविचारी पक्ष आहे, हिंदुत्वावर आधारित आमची ही युती आहे. स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, प्रमोद महाजन, अटल बिहारी वाजपेयी आणि अडवाणींनी केलेली ती युती या ठिकाणी सुद्धा व्हावी असे माझा प्रयत्न होता, पण त्यांनी तो होऊ दिला नाही. त्यांना मीरा भाईंदर महापालिका स्वतःच्या ताब्यात ठेवायची आहे, स्वतःच्या 7-Eleven कंपनीचं नाव या सातबारावर चढवायचं आहे आणि प्रताप सरनाईक त्याला विरोध करू शकतो म्हणून आम्हाला त्यांना सोबत घ्यायचं नाही आहे. परंतु आम्हाला हरकत नाही, त्यांनी ह्या श्रीलंकेच्या म्हणजे हनुमानानं जे शेपटीला आग लागलेली होती आणि जशी लंका जळवली होती त्या पद्धतीनं या रावणाची लंका जळवण्याचा प्रयत्न हा हनुमान करेल आणि मीरा भाईंदरमध्ये मी पूर्णपणे शिवसेनेची आणि फक्त शिवसेनेची सत्ता आणेल.
लंका.
अब की बार 50 पार.
सर.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.